बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे तत्व ते परमतत्वांचा प्रवास, वायू आणि आयूचा संबंध, विज्ञानाच्या मर्यादा, धर्तीवरील परिवर्तन यामधील भाग तीन आज आपण पाहणार आहोत, ज्याचे शीर्षक आहे आत्मा एक शक्ती किंवा एनर्जी. आता सगळ्यात पहिल्यांदा अनंतभाई बापूजींचे स्वागत करताना त्यांना म्हणतात बापूजी परम शांती. ते पुढे म्हणतात की कृष्ण भगवान यांनी गीतेमध्ये अर्जुनाला सांगितलंय की हे अर्जुन, तू स्वतःला शरीर न मानता आत्मा मानले पाहिजे, कारण तुझ्या शरीराचा मालक आत्मा आहे. पण आजपर्यंत विज्ञान हे सिद्ध करू शकले नाहीत की मनुष्याच्या आतमध्ये जी शक्ती, जी एनर्जी काम करत आहे तो आत्मा आहे. आत्मा ही एक अदृश्य शक्ती आहे. जर आत्म्याचे अस्तित्व सिद्ध झाले तर आपले बेहद ज्ञान समजून घेणे खूप सोपे होईल. पण दुर्दैवाने आत्म्याचे अस्तित्व अजून विज्ञानाच्या कसोटीवर सिद्ध झालेले नाहीये. यावर उत्तर देताना बापूजी म्हणतात की हे विज्ञानवाले पण प्रयत्न करतच असतात, पण अजून त्यांना यामध्ये यश आलेले नाही. याला पुरावा म्हणून मी एकदा टी व्हीवर पाहत होतो की एक मरणाच्या पायरीवर असलेल्या मनुष्याला म्हणजेच नियर डेथ एक्सपिरियन्सवाल्या मनुष्याला पेटीत ठेवत होते. पेटीत ठेवण्यात आल्यावर जसे प्राणवायू संपल्यानंतर दिवा मालवतो तसेच त्या मनुष्याची प्राणज्योत पण मालवली आणि वैज्ञानिकांना जाणवले की त्या पेटीला एक सूक्ष्म असा तडा गेलेला आहे, जिथून आत्मा बाहेर निघून गेला असेल. पण वास्तवात ही गोष्ट जरा चुकीची वाटते, कारण आत्म्याला निघून जायला अशा कोणत्याच फटीची आवश्यकता नसते. आत्म्याला ना अग्नितत्व जाळू शकत आणि ना कोणतीच स्थूल शक्ती रोखू शकत. आत्मा एक सूक्ष्म शक्ती आहे जिला हाय क्वालिटीच्या शक्तीने बनवलेले आहे. ती विज्ञानाच्या भाषेत अनाकलनीय असल्यानेच विज्ञानवाले तिला एनर्जी असे म्हणतात. आता अनंतभाई म्हणतात की बापूजी, भलेही आत्मा स्थूल डोळ्यांना दिसत नसेल, पण तरीही आत्म्याच्या अस्तित्वाचे वास्तव तर आज सगळेच मान्य करतात ना. जरी ते विज्ञानवाले एनर्जी म्हणत असतील तरी पण सर्व धर्मातील शिक्षण हे मान्य करते की आत्मा आहे आणि आत्म्यामध्ये स्मृती पण असतात. त्या आत्म्याचा जेवढा पण प्रवास झालेला असेल त्या सर्वांची स्मृती त्या आत्म्यामध्ये अदृश्य रीतीने पडलेली असते. यावर बापूजी उत्तर देतात की आजच्या काळात एक गोष्ट चांगली आहे की आजकाल सर्व शिकली सवरलेली बुद्धिमान लोक आत्मज्ञानाच्या दिशेने वाटचाल करू लागलेत.
कमीत कमी आत्मज्ञानापर्यंत तरी लोक आलीच आहेत ना. मग तो मुसलमान आत्मा रुहानी असेल किंवा रूह किंवा आत्मा याबद्दल बोलणारा आत्मा असेल आणि ख्रिश्चन लोक पण सोलबद्दल बोलणारे आत्मे असतील. थोडक्यात सर्वच लोक आत्म्याला मानतात आणि आत्मज्ञानापर्यंत ते हळूहळू जात आहेत. तसेच ते हे पण मानतात की आत्म्याचा विनाश होत नाही, आत्मा अधर्म अविनाश हे सर्व ते जाणतात. पण केवळ आत्म्याला जाणल्याने काय होणार आहे? बापूजी म्हणतात की आत्म्यामध्ये जी पॉवर पाहिजे ती कुठून येईल? अनंतभाई म्हणतात की आत्म्याचे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी हे लोक आत्म्याचे पूर्वीचे रेकॉर्ड शोधून काढतात. जे काही तो जाणत असेल ते सर्व शोधून काढतात. कारण आजचा मनुष्य तर फक्त आजची टेक्नॉलॉजीनुसार लिमिटेड ज्ञान जाणतो, पण आजपासून एक लाख वर्षांपूर्वीचा मनुष्य जवळपास पन्नास हजार वर्ष आपल्या शरीरात राहत असे. तो असे कोणते विज्ञान, कोणती टेक्नॉलॉजी जाणत होता? आजचा मनुष्य इतिहास, हिस्ट्री चॅनलवर बघून जाणतो की पूर्वीचा मनुष्य कसा असायचा, अनुना सिव्हिलायझेशनची लोकं कशी असायची, ती लोकं पन्नास हजार वर्षांपर्यंत कशी काय जगायची. आपल्याकडील हिंदू शास्त्रांमध्ये सांगितलंय की आपले जे राजा महाराजा होते ते पन्नास हजार वर्ष जगायचे आणि त्यांच्याकडे ब्रह्मज्ञान असायचे. आजचा मनुष्य पण हे ज्ञान घ्यायचा प्रयत्न करत आहे, पण त्याला त्यामध्ये यश येत नाहीये. बापूजी यावर उत्तर देतात की पहा, सर्व दुनियेतील सर्व सोशल मीडियावर, हिस्ट्री चॅनलवर अनेक लाख वर्षांपासूनच इतिहास शोधत आहेत. डोंगर पोखरत आहेत, पिरॅमिड्स खोदून खोदून शोधून काढत आहेत, अनेक गुहांमधील चित्रांवरून पण इतिहास शोधत आहेत. तसेच पूर्वीचे मनुष्य पन्नास हजार वर्ष जगत होते, म्हणजेच त्यांची आयु पन्नास हजार वर्ष होती. पण सर्वजण हे जाणून घेऊ शकणार नाहीत की त्यांची आयु एवढी कशी काय होती. सतयुगात मनुष्याची आयु सर्वसाधारणपणे पन्नास हजार वर्ष असायची, कारण तेव्हा वायुमंडळ सत्वप्रधान होते. तेव्हाचे वायुतत्व अतिशय हलके आणि सत्वप्रधान होते. अशाप्रमाणे सतयुगात कल्पवृक्ष असायचे. सतयुगातील मनुष्याला खाण्यापिण्याची आणि काम करण्याची गरज नसायची. सतयुगातील मनुष्य कल्पवृक्षाखाली बसायचा आणि जी काही इच्छा करायचा त्या फळाची चव त्याच्या जिभेवर यायची. खाण्यापिण्याची गरज तर त्रेतायुगाच्या मध्यापासून सुरू झाली. या काळात सुरुवातीला फळं खाल्ली जायची, पण जेव्हा तत्वांचे अजून पतन झाले तेव्हा शेतीची आणि अन्नधान्य पिकवण्याची सुरुवात झाली. बापूजी म्हणतात की या सर्व गोष्टी आपल्या हिंदू शास्त्रांमध्ये लिहिलेल्या आहेत आणि अजूनही या सर्वांवर संशोधन चालूच आहे. पण हे अभ्यासक समजू शकत नाहीत की सतयुगातील वातावरण आणि मनुष्य कसे होते.
त्रेतायुगामध्ये वायुमंडळ कसे होते? या वायुमंडळाच्या आधारावरच आत्म्याचे शरीर तयार होते. शरीराच्या आधारावरच आत्म्याची स्टेज तयार होते. मनाचे कनेक्शन जसे शरीराशी असते तसेच शरीराचे कनेक्शन मनाशी देखील असते. आणि मन कुठे असते? मन बुद्धीच्या आतमध्येच असते. आत्म्याच्या आतमध्येच मन, बुद्धी आणि संस्कार हे पडलेले असतात. आत्म्याच्या आतमध्ये मन कुठून आले? आत्म्याच्या आतमध्ये बुद्धी कुठून येते? आणि जेव्हा आत्म्याचा जन्म झाला तेव्हा मन, बुद्धी आणि संस्कार कुठे होते? आत्मा सुरुवातीला सत्वप्रधान होता, पण जसजसे आत्मा कर्मबंधनात येतो तसतसे बुद्धी तयार होते, बुद्धीनंतर मन तयार होते आणि मनानंतर कर्मबंधनाच्या हिशोबाने संस्कार तयार होतात. मन, बुद्धी, संस्कारानंतर वायुमंडळ तयार होते. वायुमंडळ सत्वप्रधान असल्यास मनुष्य पण सुखी असतो. वायुमंडळ हलके असल्याने, वायू हलके असल्याने सतयुगातील मनुष्य सुखी असायचे. आता व्हिडिओची सांगता करताना बापूजी सर्वांना परमशांती म्हणत आशीर्वाद देतात, तसे अनंतभाई सुद्धा बापूजींना परमशांती म्हणत अभिवादन करतात. हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. तो आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, छान छान कमेंट्स करा. तसेच बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आपले भाग्य बनवा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।